तवा पण छान गरम झालेला आहे. अशी भाकरी व्हायला पाहिजे त्यासाठी आपल्याला मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं की पीठ चिकट असायला पाहिजे. त्यामुळे तुम्ही सुद्धा जर दशमी बनवत असाल तर गरमच पाणी वापरून बनवा. नाही तर बऱ्याच वेळा काय होतं ना की बऱ्याच लोकांना हे माहिती नाही आहे, त्यामुळे गार पाण्यानेच पीठ मळलं जातं आणि अजिबात त्यांची दशमी फुगत नाही. फुगायचा तर विषय लांबच राहिला. ती दशमी जेव्हा तुम्ही तव्यावर टाकतात ते त्याचे तुकडे होऊन जातात. तर आपली शेंगदाण्याची जी आमटी होती त्याला छान उकळी आलेली आहे, रंगसुद्धा फार सुंदर आलेला आहे, सगळीकडे त्याचा वास घुमतोय मस्त. आणि तुम्ही जर बघितलं तर अगदीच खूप पातळ झालेली नाही किंवा खूप घट्ट अशी झालेली नाही. शेंगदाण्याचं कूट अगदी परफेक्ट झालेलं आहे. नेहमीप्रमाणेच आज सुद्धा आपण एक आगळा वेगळा असा पदार्थ बनवणार आहोत. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आता नवरात्र सुरू झालेलं आहे आणि या नवरात्रामध्ये सगळ्यांचे 9 दिवस उपवास असतात. उपवासाला 9 दिवस आपण फक्त साबुदाण्याची खिचडी खाऊ शकत नाही, तर त्यासाठी मी आज एक वेगळा पदार्थ बनवणार आहे आणि तो म्हणजे दशमी. आणि त्यासोबत खायला आमसूल घातलेली शेंगदाण्याची आमटी बनवायला खूप सोपी आहे, खायला खूप चवदार आहे आणि पौष्टिक सुद्धा आहे. चला तर मग वेळ न घालवता दशमी आणि आमसूल घातलेली शेंगदाण्याची आमटी कशी बनवायची ते आपण बघूया. याच साहित्यामधून आपण दशमी आणि शेंगदाण्याची आमटी बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य दशमीचं पीठ, जिरे, इथे मी हिरवी मिरची आणि मीठ एकत्र वाटून घेतलेलं आहे, शेंगदाण्याचं कूट, गूळ, आमसूल आणि उकडून घेतलेले बटाटे आहेत त्याच्या फोडी. सगळ्यात अगोदर आता आपण आमटी बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता आपण हे जिरं घालूयात. तुमच्या इकडे जर उपवासाला जिरं चालत असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल चालत तर नाही घातलं तरी हरकत नाही. आणि त्यानंतर आता आपण ह्यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटं छान ह्याला परतून घ्यायचं. जिऱ्यामुळे ह्या आमटीला खूप छान चव येते. तुमच्याकडे चालत असेल तुम्ही घालू शकता. आणि आता लगेच आपल्याला ह्या हिरव्या मिरचीला थोडासा लालसर रंग आला की त्यामध्ये आपण उकडून घेतलेल्या ज्या बटाट्याच्या फोडी होत्या त्या यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आणि परत आपल्याला 1 ते 2 मिनिट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, ज्यामुळे सगळ्या बटाट्याला ही हिरवी मिरची आणि मीठ घालून जे वाटण केलं होतं ते लागलं पाहिजे. बटाटा पूर्ण शिजला पाहिजे इथपर्यंत नाही उकडायचा, अर्धापर्यंत शिजला तरी चालतं, काही हरकत नाही. आणि आता आपण यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. आमटी किती बनवायची आहे त्यानुसार तुम्ही त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालू शकता. खूप जास्त बनवायचे असेल तर थोडंसं जास्त घाला, कमी बनवायचे असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार घालू शकता. आता हे परत मी 1 ते 2 मिनटं छान परतवून घेते.
ही आमटी बनवायला खूप सोपी आहे पण खायला खूप टेस्टी लागते. आत्तापर्यंत तुम्ही आपल्या या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लवकरात लवकर लाईक करून घ्या. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. यामध्ये आपण आत्ता एक तांब्या भरून पाणी घालायचं आहे. त्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट जे आहे ते खूप जास्त घातलं होतं, त्यामुळे पाणी आता तेवढं घालते. व्यवस्थित आता परत मिक्स करून घेते. पाणी घातल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे गूळ. गूळसुद्धा तुम्ही आमटी किती बनवतात त्यानुसार घालायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी आता आपल्याला यामध्ये हे जे आमसूल आहे ते आमसूल घालायचं. आमसूल घातल्यामुळे या आमटीला खूप छान चव येते. आणि आता 5 ते 10 मिनिटं मंद आचेवर ही आमटी छान शिजू द्यायची आहे. त्यात आपण ही शिजायला ठेवूया. आमटी आपली शिजते तोपर्यंत आता आपण दसम्या बनवायला घेऊयात. ह्याचं जे पीठ असतं दसमीचं ते तांदळाच्या पिठासारखं असतं, त्याला चिकटपणा अजिबात नसतो. त्यामुळे आपण काय करणार आहोत, तव्यावरती थोडंसं पाणी गरम करायचं. तुम्ही दुसऱ्या भांड्यात पण करू शकता, खूप जास्त नाही करायचं आपल्याला, थोडंसंच करायचं आहे. आणि हे जे दसमीचं पीठ आहे ते एका ताटात घ्यायचं. तुम्हाला किती दसम्या बनवायच्या तेवढं पीठ घ्यायचं. 2-3 बनवायचे असतील तर एकदमच तेवढं पीठ घ्यायचं. आणि त्यानंतर त्याला असं गोल राऊंड करायचा आणि यामध्ये हे गरम झालेलं पाणी जे आहे ते पाणी घालायचं. पाण्याला छान उकळी आलेली आहे, तर हे पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि हे पीठ जे आहे ते व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं. असं केल्यामुळं काय होतं ना की ह्या पिठाला छान चिकटपणा येतो आणि आपली दसमी जी आहे आपण जेव्हा थापत असतो तेव्हा ती अजिबात मोडली जात नाही, किंवा मग आपण तव्यावर दसमी टाकत असतो तेव्हा सुद्धा बऱ्याचदा ती दसमी तुटली जाते. असं केल्यामुळे चिकटपणा येतो आणि दसमी अजिबात तुटत नाही. आणि आता अशा प्रकारे हे पीठ आणि हे गरम पाणी जे आहे ते मी व्यवस्थित पटकन मिक्स करून घेते. हे पीठ आता व्यवस्थित मिक्स झालंय. मगाशी पाणी गरम असल्यामुळे आपण ह्याला हात लावू शकत नव्हतो, पण आता थंड झालेलं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं थंड पाणी घालायचं आणि हे पीठ छान मळून घ्यायचं. पाणी ह्याच्यामध्ये एकदम घालायचं नाही, थोडं थोडं घालूनच हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला दररोज पोळी आणि भाकरी खायची सवय असते, त्यामुळे आपला जेव्हा उपवास असतो तेव्हा फक्त खिचडी खाल्ली तर तेवढं पोट भरत नाही. आणि दसमी आणि त्यासोबत जर शेंगदाण्याची आमटी केली तर आपली जी फराळ आहे ती दणदणीत असा होतो. त्यामुळे तुम्ही सुद्धा आवर्जून दसमी नक्की बनवा, ती खायला सुद्धा खूप छान लागते. आणि आत्तापर्यंत तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच लाईक करा, तोपर्यंत हे पीठ मी पटकन मळून घेते. अशा प्रकारे आपलं पीठ आता मळून झालेलं आहे. हे पीठ आता आपण एका प्लेटात काढून घ्यायचं. त्याच्या अगोदर आपली एक दसमी होईल एवढं पीठ काढून घ्यायचं, बाकीचं प्लेटात ठेवायचं. आणि हे जे पीठ आहे त्याला हलका पाण्याचा हात लावून फक्त 1 ते 2 वेळा असं मळल्यासारखं करून घ्यायचं.
त्यानंतर भाकरी जसं बनवतो अगदी तसं आपल्याला ह्याचा गोल करून घ्यायचा अशा प्रकारे. आणि खाली अजिबात भाकरी आपण जेव्हा ही दशमी करत असतो तेव्हा चिटकायला नको म्हणून भाकरी जसं करत असतो तसं पीठ टाकतो तसं ह्याला हे दशमीचं पीठ टाकून घ्यायचं आणि ह्याच्यावर ही दशमी घेऊन हलकासा पिठाचा हात घेऊन ही दशमी छान थापून घ्यायची. गोलाकार छान चिकट झालेला आहे, त्यामुळे आपण जेव्हा ही दशमी थापून घेतो तर अजिबात ह्याला चिरा पडलेल्या नाहीत. तुम्ही बघू शकता अजिबात ह्याला चीर नाही पडलेली. आणि आता अशा प्रकारे पटकन मी ही दशमी थापून घेते. तवा पण छान गरम झालेला आहे. अशा प्रकारे आपली दशमी आता थापून झालेली आहे. दशमी जर तुम्ही बघितली तर खूप अशी पातळ झालेली आहे, तुम्ही बघू शकता अजिबात जाड झालेली नाही. तुम्ही सुद्धा थापत असाल दशमी तेव्हा पातळच थापून घ्यायची, जेणेकरून ती भाजली जाते. हे वरईचं पीठ आहे त्यामुळे काय होतं ना की आतमधून कच्ची राहण्याचं जास्त शक्यता असते, त्यामुळे खूप जाडसर नाही ठेवायचे. आता 2 मिनटं झाल्याच्या नंतर ह्याला आपण अगदी आपण ज्वारीच्या भाकरीला किंवा बाजरीच्या भाकरीला जसं पाणी लावून घेत असतो तसंच ह्याला सुद्धा आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. सगळीकडे व्यवस्थित पाणी लागलं गेलं पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं ना की त्याच्या कडेला पाणी लागलं जात नाही आणि मग जेव्हा आपण भाकरी पलटी करतो तेव्हा ते पीठ तसंच वर दिसतं आणि त्याच्या खाली भाकरी अजिबात भाजली जात नाही, कच्ची राहते. त्यामुळे व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आणि आता परत 1 मिनटं ठेवायचं. तोपर्यंत आपण दुसऱ्या दशमीची तयारी करून घेऊया. तेवढंच पीठ घ्यायचं आणि परत ह्याला हलका पाण्याचा हात घेऊन व्यवस्थित मळून घ्यायचं. खूप जास्त वेळा नाही मळायचं ह्याला, अगदी 2-4 वेळा फक्त हलकं. आणि त्यानंतर परत ह्याचा गोळा बनवून घ्यायचा. इकडे जर बघितलं तर मग आपण पाणी लावलं होतं ते पूर्णपणे आता पाणी अजिबात कुठे दिसत नाही, कोरडं दिसायला लागलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण ही जी दशमी आहे ती अशी हाताने फिरवून घ्यायची, ती सहजपणे फिरली जाते. अशी ह्याच्यासाठी फिरवायची की जेणेकरून सगळीकडून ती भाजली गेली पाहिजे, त्यामुळे लगेच तिला पलटी नाही करायचं. तोपर्यंत आता मी इकडे दुसरी दशमी जी आहे ती थापायला घेते. आता तुम्ही बघितलं असेल इथे छोटे छोटे बबल्स आलेले आहेत. आता लगेच ही दशमी आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. ह्याला अजिबात एक सुद्धा चीर पडलेली नाही, अगदी गोल गरगरीत अशी आपली ही दशमी झालेली आहे. आता ही दशमी भाजतीये तोपर्यंत मी ही दुसरी दशमी थापून घेते. इकडे जर तुम्ही बघितलं तर आपली शेंगदाण्याची जी आमटी होती तिला छान उकळी आलेली आहे, रंग सुद्धा फार सुंदर आलेला आहे, सगळीकडे त्याचा वास घुमतोय मस्त. आणि तुम्ही जर बघितलं तर अगदीच खूप पातळ झालेली नाही किंवा खूप घट्ट अशी झालेली नाही, शेंगदाण्याचं कूट अगदी परफेक्ट झालेलं आहे. आणि आता मी पटकन दुसरी दशमी जी आहे ती पटपट बनवून घेते.
अशा प्रकारे आपली ही दशमी आता टम्म अशी फुगलेली आहे. वा, मस्त अशी भाकरी व्हायला पाहिजे. त्यासाठी आपल्याला मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं की पीठ चिकट असायला पाहिजे, त्यामुळे तुम्ही सुद्धा जर दशमी बनवत असाल तर गरमच पाणी वापरून बनवा. नाही तर बऱ्याच वेळा काय होतं ना की बऱ्याच लोकांना हे माहिती नाही आहे, त्यामुळे गार पाण्यानेच पीठ मळलं जातं आणि अजिबात त्यांची दशमी फुगत नाही. फुगायचा तर विषय लांबच राहिला. ती दशमी जेव्हा तुम्ही तव्यावर टाकतात ते त्याचे तुकडे होऊन जातात, असं होतं. वा, मस्त अशी फुगली आणि छान आता ही दशमी आपली भाजलेली पण आहे. आणि अशा प्रकारे आता पटापट मी सगळ्या दशम्या ज्या आहेत ते बनवून घेते. तुम्ही सुद्धा ह्या नवरात्रीच्या उपवासाला दशमी आणि सोबतच आमसूल घातलेली ही शेंगदाण्याची आमटी मात्र नक्की बनवा, खायला खूप छान लागते, तुम्हाला सुद्धा प्रचंड आवडेल. आणि मी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने दशमी नक्की करून बघा, तुमची सुद्धा दशमी अगदी अशी टम्म फुगेल. आणि चला तर मग अशाच एका नवीन आणि आगळ्या वेगळ्या रेसिपीच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.